अण्णा, काय सांगाल, तब्बल बारा दिवसानंतर आपला जबाब नोंदवण्यात आला आहे आणि काल अजून एक घटना उघडकीस आली आहे की अर्जुन खोतकर यांचा माजी स्वीय सहाय्यक देखील आता याच्यात आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे.
एक लक्षात घ्या, पोलीस अजिबात गांभीर्याने तपास करत नाहीत. त्यांना अजून बारा दिवस झाले तरी त्या तिसरा माणूस सापडत नाही, त्याचं नाव सापडत नाही. तपास आहे का काय? काय हे शुद्ध धुळफेक आहे तपासाच्या नावावर. यांना भ्रष्टाचारांना पाठीशी घालायचं आहे. मी पहिल्या दिवसापासून सांगतो की तपास करायचा चोवीस तासामधली घटना आहे, इतके दिवस लागतात का तपास करायला? गुन्हा रजिस्टर करायला नऊ दिवस. काय याचा अर्थ असा आहे की यांना हे करायचंच नाही. चोवीस तासामध्ये घडलेला सगळा प्रसंग आहे. काय इतका वेळ लागतो त्याला? हा, हे सगळं दाबादाबीचं चाललेलं आहे. पहिली गोष्ट, जे पोलीस त्या ठिकाणी इलेक्ट्रिक कटर आणि नोटा मोजायचं मशीन घेऊन आले होते त्यांना काय माहीत आज काय आहे? हां, म्हणजे त्यांना एक माहिती होतं की लावलेलं कुलूप हे खाजगी आहे. नंबर दोन, मनुष्यबळाने नोटा मोजता येणार नाही, इतक्या नोटा आहेत हे तर त्यांना माहिती होतं पक्कं. त्यांना कसं माहीत झालं? हां, स्वप्न पडलं का त्यांना? त्यांचा हेतू असा होता की मी कंटाळून निघून जाईल, पण मी ते गादी आणली, चादर आणली आणि झोपूनच जायचं ठरवलं. तर त्यांनी बघितलं आता हा काही जात नाही काय, म्हणून ते आले न्यायला असतो. आलं लक्षात?